वाईन शॉपमध्ये शिरून दोन चोरट्यांनी जवळपास पाच लाख रुपये लंपास केल्याची घटना समोर आली आहे. सीसीटीव्हीच्या साहाय्याने कल्याणच्या महात्मा फुले पोलिसांनी चोरट्यांचा शोध सुरू केलाय. कल्याण स्टेशन परिसरात असलेल्या वाईन शॉपमध्ये चोरी झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. कल्याण स्टेशन परिसरात गिरीश वाईन शॉप आहे. काल सकाळी वाईन शॉप चालक दुकानात आले. दुकानात सर्व वस्तू अस्ताव्यस्त होत्या. वाईन शॉपमधील लॉकरमधून चार लाख पंच्याहत्तर हजार रुपये गायब होते. या वाईन शॉपच्या मागच्या बाजूला एक्झॉस्ट फॅन लावण्यात आला आहे. तो फॅन काढण्यात आला होता. दुकान चालकाने दुकानाचा सीसीटीव्ही पाहिल्यानंतर हा सगळा प्रकार लक्षात आलाय. दुकानात दोन चोर शिरले होते. एक्झॉस्ट फॅन काढून त्यांनी दुकानात प्रवेश केला. वाईन शॉपमधील चार लाख पंच्याहत्तर हजार रुपये घेऊन चोर पसार झाले. वाईन शॉप चालक कल्याणच्या महात्मा फुले पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून पोलिसांनी सीसीटीव्हीच्या आधारे तपास सुरू केला आहे. सीसीटीव्हीत चोरट्यांचे चेहरे दिसून येत आहेत. लवकरच दोन्ही चोरटे अटक केले जातील अशी माहिती पोलिसांनी दिली आहे.